शिर्डीत साईबाबा संस्थाननं एकशे दहा कोटी रुपये खर्च करून दर्शन कॉम्प्लेक्स उभारलाय. या दर्शन कॉम्प्लेक्समुळे भाविकांना गर्दीतही आल्हाददायक दर्शन मिळतंय. दोन महिन्यांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या दर्शन कॉम्प्लेक्सचं उद्घाटन पार पडलं होतं. या दर्शन रांगेमुळे भाविकांना मोठा दिलासा मिळताना दिसतोय. दर्शनासाठी गर्दी असताना देखील भाविकांना सुलभ दर्शन मिळत असल्याचं दिसून आलं.
शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांना आता तासन तास दर्शन रांगेमध्ये उभं राहण्यापासून सुटका मिळालेली आहे. मी आता नवीन दर्शन कॉम्प्लेक्समध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर या नवीन दर्शन कॉम्प्लेक्सचं पंतप्रधानांच्या हस्ते काही महिन्यांपूर्वी लोकार्पण झालेलं होतं आणि आज अ, नववर्षाच्या स्वागतासाठी लाखो भाविक शिर्डीमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे अ, जर आपण बघितलं तर दरवर्षी मोठी गर्दी व्हायची आणि अ, जवळपास दोन ते तीन किलोमीटरपर्यंत रस्त्यावरती रांगा लागत होत्या. आता मात्र तशी परिस्थिती नाहीये. आलेले सगळे जे साई भक्त आहेत ते आता या नवीन दर्शन कॉम्प्लेक्समधनं अतिशय आल्हाददायक दर्शन घेताना दिसत आहेत. या ठिकाणी जवळपास बारा अशा प्रकारचे जे हॉल आहेत ते बनवण्यात आलेले आहे आणि एका हॉलमध्ये जवळपास बाराशे भक्त बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था आहे. त्यामुळे या नवीन दर्शन कॉम्प्लेक्समधनं अतिशय आल्हाददायक दर्शन भक्तांना मिळतंय. सकाळपासून भाविकांचा ओघ जो आहे तो शिर्डीमध्ये सुरू आहे आणि दिवसभर अशीच गर्दी शिर्डीमध्ये राहणार आहे आणि रात्री देखील नववर्षाचा जो जल्लोष आहे तो साई भक्त शिर्डीमध्ये साजरा करताना दिसणार आहेत. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahmednagar.